Radio Navasanjeevani, Radio Navasanjeevani.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर विपुल हरिभाऊ वाघ, विषय विशेषज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे येथे कार्यरत आहे. तर आज आपण हरभऱ्यावरील शेतीशाळा जी आपली चालू आहे त्यावरील अत्यंत एक महत्त्वाचा विषय म्हणजे हरभऱ्यावरील मर रोग आणि त्या संबंधित जे बुरशीजन्य रोग आहेत तर त्याची ओळख आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपण आज जाणून घेऊया. हरभऱ्यावरील आपल्या भागामध्ये, विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये हरभरा पीक एक अतिशय महत्त्वाचं पीक त्या ठिकाणी म्हणून ओळखलं जाते आणि रब्बी हंगामामध्ये शेतकरी बंधू या हरभरा पिकाची मोठ्या प्रमाणावर लागवड करतात आणि अशातच हरभरा पेरणी करताना तर त्यांना एक प्रमुख समस्याला सामोरे जावं लागते, ते म्हणजे हरभऱ्यावरील मर रोग. अतिशय घातक असा रोग आहे आणि याची तीव्रता जर आपण बघायला जर गेलो साधारणतः आपल्याला 25 ते 30% या रोगामुळे हरभरा पिकाचे त्या ठिकाणी शेतकऱ्याला नुकसान सोसावे लागते. तर अशा आणि हरभरा पीक जे शेतकरी बंधू घेतात त्यावर मर रोग जो येतो त्यावर येण्याचे भरपूर काही कारणं आहेत. नुसतं आपण बियाणे बदलले किंवा आपण बियाण्याची आपण त्या ठिकाणी निवड केली तर आपला हरभरा रोग त्या ठिकाणी जमिनीतून आपल्या त्या ठिकाणी कमी प्रमाणात येईल असं होणार नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला 3-4 प्रकारे आपल्याला त्या उपाययोजना कराव्या लागतील, ते पण आपण जाणून घेऊया. पण जे प्रमुख रोग जो आपण जो म्हटलेला हरभरावरील जो मर रोग आहे त्यासोबत मूळकूज आणि इतर पण काही अन्य जे रोग आहेत तर त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सुरुवातीला मर रोग जो आहे हा फ्युझारियम ऑक्झिपोरम या बुरशीमुळे होतो. याची लक्षणे जर आपण ओळखून घ्यायला जर गेलो तर त्या ठिकाणी सुरुवातीला कोवळी पाने कोमजतात आणि अशा कोमजलेल्या रोपांचा रंग हिरवाच राहतो व रोगग्रस्त रोपे जमिनीवर लोळतात. हा रोग पेरणीनंतर साधारणतः 2 ते 3 आठवड्याभरातच जास्त बळी पडणाऱ्या वाणांवर आपल्याला दिसून येतो. कोमेजलेले झाड किंवा रोगग्रस्त रोपे सहजासहजी उपटले जात नाही व उपटून बघितली तर हे संपूर्ण वाळलेले दिसतात. मुळे बाहेरून किंवा बाहेरील बाजूने कुजलेली दिसत नाहीत. अनेकदा झाडावरील फक्त काही फांद्या सुकलेल्या दिसतात, त्याला आपण अर्धमर रोग असे संबोधतो. हे झाड कालांतराने पूर्णपणे वाळून मरग्रस्त रोगात त्याचं रूपांतर होते. हरभरा पिकाचे वय जसे जसे वाढत जाते तसे तसे मर रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा वाढत जातो. जमिनीतील तापमान जर बघायला जर झाले तर तापमान साधारणतः 22 ते 28 डिग्री सेल्सिअस आणि ओलावा 30% वर जर त्या ठिकाणी असेल तर या रोगाचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसून येतो. रोगाचा प्रसार हा बियाणामार्फत आणि जमिनीमार्फत होतो. साधारणतः ही बुरशी आपण बघायला जर गेलं, जमिनीमधली बुरशी आहे ही आणि खराब बुरशी आपण त्या बुरशीला एक सोप्या भाषेत जर संबोधायचं झालं तर खराब बुरशी आपण या नावाने आपण तिला ओळखू. कारण ही जर आपण हिची सुप्तावस्था जर आपण त्या ठिकाणी जर बघितली, जमिनीमध्ये साधारणतः 6 वर्षापर्यंत हिची सुप्तावस्था आपल्याला दिसून येते. आणि जसं सांगितलं आपल्याला रोगाद्वारे आपला हा रोग जो प्रसार जो होतो हा बियाणांद्वारे होतो आणि मेन याचं जे कारण जे आहे हे जमिनीमधली बुरशी आहे. त्याला उपाययोजना जर आपल्याला करायचे जर झाले त्या ठिकाणी आपल्याला जमिनीची उन्हाळ्यामध्ये आपण खोल नांगरणी करावी. साधारणतः फेब्रुवारी ते मार्च नंतर 2 ते 3 महिने साधारणतः चांगल्या कडक उन्हामध्ये, उन्हाळ्याच्या कडक उन्हामध्ये आपल्याला जमीन चांगली तपू द्यायची आहे. हरभरा लागवडीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला पिकाची फेरपालट आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. दरवर्षी जर आपण त्या ठिकाणी हरभरा पिकाची जर त्या ठिकाणी लागवड करत असो किंवा पेरणी करत असो तर तसे क्षेत्र आपल्याला साधारणतः टाळायचे आहे. रोगाचा जर आपल्याला प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जर दिसून आला तर असे या हरभऱ्यामध्ये आपल्याला जमीन या अशा जमिनीमध्ये आपल्याला हरभरा पिकाचं उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. साधारणतः आपल्याला हेक्टरी 20 ते 25 चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत प्रति हेक्टरी आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहे. टाकताना एक शेतकरी बंधूंना त्या ठिकाणी एक विनंती करू इच्छितो की जर शेणखत किंवा आपण कंपोस्ट खत जर त्या ठिकाणी टाकत जर असू तर अशा शेणखतामध्ये किंवा कंपोस्ट खतामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा बुरशी जर आपण त्या ठिकाणी मिक्स करून जर टाकली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात याचा मर रोगाचं नायनाट होण्यास आपल्याला त्या ठिकाणी मदत होते. जसे रोगविरहित आपल्याला बियाणांचा वापर करायचा आहे, कारण आधी सांगितल्याप्रमाणे याचा प्रसार बियाणांमार्फत सुद्धा होतो. मर प्रतिकारक जे बियाणे जे आहेत त्याची आपल्याला त्या अशा वाणांची आपल्याला निवड करायची आहे. साधारणतः विजय, दिग्विजय, फुले विक्रम, आता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठांचे पण आता नवीन वाण त्या ठिकाणी आलेले आहेत, जसे की PKV Kanak, Kanchan यासारखी व्हेरायटी त्या ठिकाणी आली आहे. राहुरी कृषी विद्यापीठाची फुले दिग्विजय किंवा आपल्याला त्या ठिकाणी फुले विश्वराज यासारख्या व्हेरायटीची आपण जर त्या ठिकाणी निवड जर केली तर कमीत कमी प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला शेतामध्ये दिसून येतो. आपल्याला पेरणीपूर्वी साधारणतः प्रति किलो बियाणास 4 ग्रॅम ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची आहे आणि यानंतर 250 ग्रॅम रायझोबियम प्रति 10 किलो बियाणास गुळाचं थंड द्रावणामध्ये मिसळून आपल्याला त्या ठिकाणी लावायचे आहे. आणि जर सोबत आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जर बीज प्रक्रिया आपण जर केली, एक चांगल्या प्रकारे आपल्याला मर रोगाला आपण प्रतिबंध त्या ठिकाणी घालू शकतो. एक शेतकरी बंधूंना आणखी एक विनंती करू इच्छितो की पाणी व्यवस्थापन पण आपण त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे जर केलं तर निश्चितपणे आपल्याला मर रोगाला आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो. जसं की आपली भारीची जमीन असेल, जसे आपण तिला काळीची जमीन म्हणतो, तर अशा जमिनीला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. तर अशामध्ये जमिनीची ओल बघून जर आपण त्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन जर केलं, जास्त अतिप्रमाणात पाणी न दिले तर आपल्याला चांगल्या प्रकारे मर रोगाला आपण त्या ठिकाणी एक प्रतिबंध आपण त्या ठिकाणी घालू शकतो. दुसरा रोग जर आपण त्या ठिकाणी बघायला जर झालं, त्या ठिकाणी कोरडी मुळकूज त्या ठिकाणी आपल्याला हरभरा पिकामध्ये बघायला मिळते. ही कोरडी मुळकूज रायझोक्टोनिया बटाटिकोला या बुरशीमुळे होते. जमिनीतील पाण्याचा अभाव व तापमान या रोगाचा प्रसारास अनुकूल राहते. संपूर्ण झाड राखाडी रंगाचे दिसून येते.
मूळ कुजून काळपट दिसतात व मुळावरील साल सहजपणे निघून जाते. रोगग्रस्त खोडावर आणि मुळांवर असंख्य काळी बुरशी, आपण तिला शास्त्रीय भाषेमध्ये स्क्लेरोशिया अशी या पद्धत आपल्याला दिसून येते. जो तिसरा जो त्यातलाच एक प्रकार जो आहे मूळकूजमधलं, ती आपण जी कोरडी मूळकूज बघितली त्यातला दुसरा प्रकार जो आहे ही ओली मूळकूज आहे. त्या ठिकाणी ओली मूळकूज ही जी आहे फ्युझॅरियम सोलानी या बुरशीमुळे होते. याची लक्षणे जर बघायची झाली पण त्या ठिकाणी झाडाची पाने पिवळे पडून रोगट झाडांची त्या ठिकाणी वाढ होते. रोगग्रस्त झाडे उपटली असता मुळे कुजलेली आपल्याला दिसतात. सालीवर बुरशीची काळसर वाढ त्या ठिकाणी दिसून येते. सुरुवातीला जमिनीलगतच्या खोडावर, मुळांवर भुरकट काळे डाग दिसून येतात. या रोगाचा प्रादुर्भाव जमीन अधिक ओलावा असेल तर आढळतो. आणि असं जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याला पाणी व्यवस्थापन जर आपण त्या ठिकाणी जर केलं एक चांगल्या प्रकारे तर या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव कमीत कमी दिसून येतो. तर अशा आपल्याला याचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर आपल्याला रोगग्रस्त सुरुवातीच्या प्राथमिक अवस्थेमध्ये आपल्याला रोगग्रस्त झाडांचे अवशेष आपल्याला नष्ट करायचे आहे. थायरम 3 ग्राम किंवा ट्रायकोडर्माची पावडर 4 ग्राम प्रति किलो जर बियाण्याची प्रक्रिया केली तर कोरडी मूळकूज आणि ओली मूळकूज याचे आपल्याला चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करू शकतो. आधी सांगितल्याप्रमाणे पाणी व्यवस्थापन पण एक खूप चांगलं त्या ठिकाणी आपण व्यवस्थापन जर आपण चांगले केले तर निश्चितप्रमाणे आपल्याला मर रोगाला पण आपण त्या ठिकाणी एक चांगला आळा घालू शकतो. तर बियाण्याची उत्तम निवड, त्या ठिकाणी बीज प्रक्रिया आणि पाणी व्यवस्थापन याचा समतोल जर आपण त्या ठिकाणी राखला तर निश्चितप्रमाणे आपण हरभऱ्यावरील जो मर रोग जो आहे किंवा आणि कोरडी मूळकूज असो किंवा ओली मूळकूज असो याचं निश्चितप्रमाणे आपण त्याचं कमीत कमी प्रादुर्भाव आपण हरभरा पिकामध्ये आपण त्या ठिकाणी त्याचा आपण नियंत्रणामध्ये आणू शकतो आणि चांगल्या प्रकारे आपण हरभरा पिकाचं आपण उत्पन्न घेऊ शकतो. धन्यवाद.
सोनेरी ऊन सांदले रानात, हिरवीगार पिकून आली आहेत भरात. शिवारातून स्वर येई कानी, radio navsanjivani.